इशारा करा. मी आमिर खान मेटकरी, ज्येष्ठ नागरिक आणि राष्ट्रीय काँग्रेसचा पदाधिकारी. आज माढा मतदारसंघात दोन नगण्य उमेदवार उभे आहेत. यापैकी एक माजी माजी म्हणून आता चुकीचं आहे, आतापर्यंत आहे ते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि प्रतिस्पर्धी धैर्यशील मोहिते पाटील. रणजितसिंह निंबाळकरांना पाठीमागच्या वेळेला म्हणजे 2019ला विजयसिंह मोहिते पाटलांनी पाठिंबा दिला आणि त्यांनी सगळी धुरा सांभाळली म्हणून ते निवडून आले. मोदी आलते म्हणून निवडून आली हा जर भ्रम असेल तर हा भ्रम चुकीचा होणार आहे त्यांचा. आणि या वेळेला धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतः प्रतिस्पर्धी उभे आहेत. त्यांना फलटण शहर आणि संपूर्ण माढा शहरात भाजप आणि कमळाच्या चिन्हाला आमचा संपूर्ण मुस्लिम बांधव की ज्यांनी आम्ही मशीद ज्याला म्हणतो अल्लाह का घर, ज्यांनी अल्लाह का घर बेचिराग केलं त्याला आमचा मुस्लिम बांधव कदापि मतदान करणार नाही, याची 100% या दोन्ही उमेदवारांनी नोंद घ्यावी. आणि आज मोदी मोदी जे लाट म्हणतात हे सर्व व्यर्थ आहे. मोदींनी गेल्या 10 वर्षात, वर्षाला 12 महिने, 10 वर्षाचे 120 महिने झाले, 120 घोषणा केल्या, गरिबाच्या विकासाची एकही गोष्ट नाही. खोटं बोल पण रिटून बोल. मोदीचं तत्व कसं आहे, खोटं बोलायचं रिटून बोलायचं, काय न देता मोदीची गॅरंटी. अरे आज सर्वसामान्य मजूर माणसाला सकाळ गेली संध्याकाळ कशी जाईल, भ्रांत पडली माणसाला जगण्याची. आणि हा मोठ्या गप्पा हुशारीच्या मारतो. मोदी ही जी हवा आहे सर्व व्यर्थ आहे. आणि मोदींनी गेल्या 10 वर्षात कुणाला काही दिलं नाही. बड्याचा विकास केला, सामान्याला गाडले मोदीने. आणि मोदी ही लाट जी आहे बिलकुल चुकीच्या पद्धतीनं तो इलेक्शन करतोय. आणि ह्या लोकांना, सर्व लोकांना मोदीबद्दल आणि भाजपबद्दल कंटाळा आलेला आहे की हे कधी जातात घाशा गुंडाळून, ह्याची लोक वाट पाहून राहिलेत. आज लोक उघड बोलत नाही, कारण ज्या कॅन्डिडेटला तुम्ही उभं केलं त्या कॅन्डिडेटला दर वर्षाला विकास निधी दिला जातो. शासन म्हणतं मतदान हे पवित्र कार्य आहे, मतदानाला सक्तीनं जायला पाहिजे. मग आम्ही असं म्हणतो त्या कॅन्डिडेटने, त्या खासदारांनी 10 वर्षात जो 5 वर्षात जो विकास निधी आला तो विकास निधी कुठल्या शहरात खर्च केला याचा यांनी तिथल्या स्थानिक लोकांकडून एक वेळ थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामीण भागात असेल तर ग्रामपंचायतीकडून, नगरपालिका असेल तर तहसील खात्याकडून, महसूल खात्याकडून एक तक्ता आणावा की मी या गावात हा विकास केला, ह्या शाळा बांधल्या, ह्या गरिबासाठी दिलं, ह्या महिलासाठी दिलं, विधवासाठी, असं एकही कॅन्डिडेट भाजपचा दाखवू शकणार नाही. चाराने खर्च आणि बाराने यांच्या खिशात.
हे सगळं अत्याचार झालेला आहे. आणि असंच जर फार काळ पुढे राहिलं तर आता दुसऱ्या क्रांतीची वेळ आली. लोकांना आता काय आणि सर्व खातं सर्व शासन यांच्या पाठीशी असल्यामुळं खरं बोलायला कुणी पुढे धाजवत नाही आणि खरं बोलण्यासाठी लोकांची हिंमत होत नाही. लोकशाही आहे, खरं बोला आणि तुमचा प्रतिकार दाखवा. कारण बाबांनी काय शिकवणूक दिलेली, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले, शिका, सवरा, संघर्ष करा आणि न्यायासाठी संघर्ष करा. आज न्यायासाठी लोकांना दारोदार हिंडावं लागेल आणि त्याचा संघर्ष कुणी काय ऐकाय तयार नाही, पाहत नाही, दुर्लक्ष होते. आणि असंच जर फार काळ राहिलं तर दुसऱ्या क्रांतीची वेळ उभी राहिलेली. क्रांतीशिवाय आता लोकांना पर्याय नाही. लोकांनी क्रांती करावी आणि जुलमी सरकार हे हाणून पाडावं, एवढं बोलून मी हे भाजप सरकारला त्रिवार आता नमस्कार म्हणलं तरी करतो आणि भावी होणाऱ्या खासदाराचा आभारही मानतो.
माढा मतदारसंघात आपण आहात. माढा मतदारसंघाचा विकास झाला नाही असं तुम्ही पाहता,
बरोबर आहे, काहीच विकास झाला नाही, काहीच झालं नाही.
तर आपल्या इथून पुढं आपल्या माढा मतदारसंघात कोणता विकास व्हावा आणि कोणता खासदार व्हावा आणि कोणत्या पक्षाचा खासदार व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला वाटतं भाजप सोडून कुठल्याही पक्षाचा खासदार झाला तर आनंद असेल, भाजपचा व्हावा नाही.
धन्यवाद बाबा.